नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने वजडी रस्सा. तर त्यासाठी मी इथे कुकर ठेवले. कुकरामध्ये एक पळी तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये थोडं एक कांदा कापून फ्राय करून घेणार आहे. आणि मी वजडी ना स्वच्छ धुतली आहे, कापून त्याला मस्त 5 ते 6 पाण्याने धुवून घेतली आहे आणि नंतर गरम पाण्याने धुवून घेतली आहे. म्हणजे छान धुवून घ्यायची आहे आपल्याला ही वजडी, खूप जास्त पाण्याने धुवायची आहे आणि नंतर गरम पाण्याने पण धुवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, त्याचा तो वास असतो ना तो निघून जातो. तर या कांदा टाकला होता ना, त्या कांद्यामध्ये मी 1 चमच हळद टाकली आहे आणि 1 चमच मीठ टाकले. तर छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली ना वजडी टाकून घेत आहे. त्याला छान हलवून घ्यायचं आहे मिक्स करून आणि याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 10 ते 15 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. छान याला शिजवून घ्यायची आहे. मी 10 ते 15 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. छान शिजलेली आहे आता ही. आता मी इथे ना मसाला तयार करणार आहे. यासाठी मी कांदे कापून घेतलेत, उभे कांदे कापलेत 3 आणि 2 टोमॅटो मधून कट करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर, थोडासा लसूण. इथे गॅसवर तवा ठेवून हा मसाला त्यावर भाजून घेणार आहे. म्हणजे मी पहिले कांदा भाजून घेणार आहे, त्यात टमाटा लसूण पण भाजून घेणार आहे. आता याच्यातच टोमॅटो पण टाकून घेते मी. हे सर्व मसाला छान भाजायचा आहे. लसूण पण टाकून घेतला आहे मी याच्यातच. थोडंसं तेल टाकून घेत आहे.
तर मी सर्व भाजलेला मसाला ताटात काढून घेत आहे. आणि याला आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं पण कापून टाकलं आहे आणि वाटून घेतलं आहे. तर मी गॅसवर इथं टोप ठेवला आहे. त्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी 2 चम्मच आपला घरगुती मसाला टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला आणि तो वाटून घेतलेला मसाला. तर आता या सर्व या मसाल्याला आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये ती शिजलेली वजडी आहे ना, ती टाकून घ्यायची आहे. मी आता कुकर खोलून घेत आहे. बघू शकताय किती छान वजडी शिजून रेडी झालेली आहे. आता ही वजडी मी त्या टोपात टाकणार आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे लागलं तर, कारण याच्यात पहिलेच मी मीठ टाकून घेतलं होतं. तर परत जर लागलं तर टाकून घ्यायचं आहे मीठ. तर मी सर्व करून घेतले. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान शिजून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.